ऑपरेशन सिंदूरमध्ये शंभरहून जास्त दहशतवादी ठार. दहशतवाद्यांना सजा आणि दहशतवादी तळ उद्ध्वस्त करणं हा ऑपरेशन सिंदूरचा उद्देश, तिन्ही सैन्यदलांच्या पत्रकार परिषदेतली माहिती. पाकिस्ताननं भारतातल्या नागरी वस्त्या आणि काही लष्करी तळांवर केलेला ड्रोनचा मारा भारताच्या हवाई सज्जतेमुळे नुकसान होऊ न देता ठरला निष्फळ. भारतानं दिलेल्या प्रत्युत्तरात पाकिस्तानचे पस्तीस ते चाळीस जवान ठार. भारतीय नौदलाच्या तैनातीमुळे पाकिस्तानचा बचावात्मक पवित्रा, कराचीवर हल्ला करण्याची नौदलाची क्षमता. देशात सुरक्षाविषयक विविध आघाड्यांवर सुरू असलेल्या घडामोडींबाबत पंतप्रधानांनी घेतली नवी दिल्लीत महत्त्वाची बैठक. लष्कर प्रमुखांनीही घेतली आढावा बैठक. ऑपरेशन सिंदूर निव्वळ लष्करी कारवाई नव्हे तर भारताच्या राजकीय, सामाजिक आणि सामरिक इच्छाशक्तीचं प्रतीक, संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. सीमेवरच्या बहुतेक भागात परिस्थिती आज शांत. पंजाब, गुजरात आणि जम्मू काश्मीरमध्ये दैनंदिन व्यवहार सुरळीत, मात्र सशस्त्र दलं पूर्णपणे सतर्क. देशविरोधी कारवायांशी संबंधित प्रकरणांमध्ये आज दक्षिण काश्मीरमधल्या अनेक जिल्ह्यांत राज्य तपास संस्थेनं टाकले छापे. दहशतवादी जाळं उद्ध्वस्त करण्याचा उद्देश. सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नव्या पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पूजन. आणि बिहारमध्ये सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तब्बल ऐंशी पदकं पटकावत महाराष्ट्र पदक तालिकेत पहिल्या स्थानी कायम. नमस्कार, साडेनऊच्या या बातमीपत्रात.